हजारला वाटा आहे, तर 1000 रुपयामध्ये आपल्याला एवढा मोठा वाटा भेटतोय. आणि पावसाळ्यात बघा तुम्ही, ह्या सुरमई असं रेनकोट घालून आले आहेत. हे पापलेट पूर्णपणे असे एक एक प्लास्टिकच्या पिशवीमध्ये रॅप करून आलेले आहेत. तर 500 रुपयाचे या 3 सुरमई आहेत बघा इकडे.
350 देतो, लास्ट वाट आहे.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आत्ता आलो आहोत मालाडला फिश मार्केटमध्ये आणि बघूया काय काय फिश इकडे अवेलेबल आहेत. आता मावशी कसे ते?
कुठले? हे 1000 रुपये.
1000 रुपयाला सगळे. हे इकडे कॅन्टीनसुद्धा आहे, वडापाव वगैरे भेटते इकडे. आणि इथून हे मार्केट सुरू होत आहे. हा कोणता मासा आहे? कौन सा मछली? 500 रुपये का. कौन सा मछली, कौन सा है? ब्रिगेड. तर ब्रिगेड मासा आहे हा 500 रुपयाला. आणि इथे आणि ह्या बिलजे आहेत बघा, ह्या 200 रुपयाला एक वाटा आहे. आणि इथे आपल्याला कसा वाटा? 500 रुपये का एक, 6 पीस. हे बघा, हे हलवे आहेत इकडे आणि 500 रुपयाला 5 पीस आहेत. बऱ्यापैकी स्वस्त मासे इकडे आहेत. हे कौन सा मछली है? कौन सा मछली है? तलापिया. कैसा है ये वाटा? 200 रुपया वाटा पुरा. तो 200 रुपयाला मामा हे वाटा देत आपल्याला पूर्ण तलापी मछलीचा. आणि हे ओव्हरऑल फिश मार्केट तुम्ही बघू शकता. ते बोलतात ना मासळी बाजार, शाळेमध्ये बोलायचे टीचर आपल्याला की काय आहे मासळी बाजार भरलाय, तर तो हा मासळी बाजार असा असतो. इथला गोंगाट आणि हे सगळं तुम्ही बघू शकता.
ते ताई हलवा पापलेट ते भाऊ हे सगळी 400ला देते, 600चा वाटा आहे.
हा वाटा आहे. किती रुपयाला?
350 देतो, लास्ट वाटा आहे माझा. 350 देतो.
मावशी 350ला हा वाटा देतात आपल्याला पूर्णपणे. आणि बघू शकता अगदी चांगले फ्रेश पापलेट आहेत. आणि हा वाटा कसा आहे?
हा 800ला देणार, 1200चा आहे.
हा 800 रुपयाला देतात, जो 1200 रुपयाचा आहे. तर चांगल्या प्रकारचे मासे इथे आपल्याला हे बघू शकता. इथे पापलेटसुद्धा आहेत. पापलेटचे मोठे मोठे साईजमध्ये पापलेट इथे अवेलेबल आहेत. हा वेगळा, I think याला खापरी पापलेट म्हणतात.
700 द्या चला. हे बघ एवढे आहेत, हे बघ केवढे आहेत. 700 द्या, 700.
मावशी कसा दिला वाटा? कितीला दिला मावशी? 600ला. तर बघा मावशींनी सगळ्यात फ्रेश पापलेट 600 रुपयामध्ये देऊन टाकलेत. संपले का मावशी सगळे? मावशींनी सकाळी 10 वाजता सगळे फिश संपवले पण आहेत.
म्हणजे सुरमई आहे. भाई कशी आहे सुरमई? 500 का 3? तर 500 रुपयाच्या या 3 सुरमई आहेत बघा इकडे. जवळजवळ एक 1.25 फुटाच्या आसपास वगैरे या सुरमई आहेत. 500 3. भाई लास्ट कितने का देगा ये? 500 रुपयाच्या 3 ह्या लास्ट आपल्याला या सुरमई देत आहेत. आणि ते बांगड्याचे वाटे सुद्धा आहेत. मावशी कसा आहे बांगड्याचा वाटा? मावशी बांगड्याचा वाटा कसा आहे? 100 रुपयाला. 100 रुपयाला एक वाटा आहे. आणि त्याच्यामध्ये जवळजवळ 2 3 4 5 6 7 8 बांगडे आहेत, ठीकठाक साईजचे आहेत. तर 100 रुपयाला देतात मावशी. आणि आज मार्केटमध्ये कोलंबीचा वाटा कसा आहे मावशी?
200चा वाटा आहे दादा.
हा 200 रुपयाला.
हा,
तर हा कोलंबीचा वाटा 200 रुपयाला आहे.
काय देणार?
तर आज मार्केटमध्ये आपल्याला हलवा आणि पापलेट याची खूप जास्त हे दिसते आपल्याला क्वांटिटी. सगळीकडे पापलेटच आहेत आज मार्केटमध्ये. होलसेलमध्ये पापलेट आलेले आहेत, होलसेलमध्ये फुल. भाई कैसा आहे वाटा पूर्ण? 1200 रुपये का 12 पीस. इथे देखा प्रॉपर होलसेलमध्ये आणि ते सुद्धा पॅक करून आले पिशवीमध्ये, बघू शकता तुम्ही. हे बघा असे पापलेट पूर्णपणे असे एक एक प्लास्टिकच्या पिशवीमध्ये रॅप करून आलेले आहेत. सो मोठं असं मार्केट आहे मालाडचं मार्केट. आणि या बघा मांदेली, हा 150 रुपयाला पॅकेट आहे.
मोठी येतात ती.
हा वेगळा खापरी पापलेट आहे. त्या पापलेट आणि या पापलेटमध्ये काय फरक आहे? त्या पापलेट आणि या पापलेटमध्ये फरक काय आहे?
या पापलेटात फरक, हिला चव आहे अशी याला नाही.
अच्छा, हिला हा जास्त टेस्टी आहे, म्हणजे हा जास्त टेस्टी काय खापरी पापलेट. ह्याची काय प्राईस काय आहे?
800ला देते.
800ला पूर्ण वाटा. त्यामध्ये 1 2 3 4 5 6 पीस आहेत. 800 रुपये आणि ठीकठाक साईज, म्हणजे माझ्या हाता एवढी साईज आहे. तर हे 800 रुपयाला 6 पीस येतात.
एवढं नाही देणार.
अच्छा मावशी लास्ट कितीला देणार हा?
लास्ट 500ला दे.
लास्ट 500 रुपयाला देतात मावशी. तर मालाड मार्केटला जर का तुम्ही आलात तर या मावशींकडे नक्की या आणि खूप कमी रेटमध्ये देत आहेत आपल्याला खापरी पापलेट. अंकल कैसा आहे सुरमई? तर 600 रुपयाच्या 6 सुरमई आहेत बघा. ही पण जवळजवळ एक 1.25 फुटाची सुरमई आहे. ते ओरिजिनल सुरमई आहे ना?
600 रुपयाच्या 6 कोणत्या पण घ्या, 100 रुपयाला एक सुरमई तुम्हाला पडते इकडे. बारीक सुरमई आहे पण ठीक आहे. जर का तुम्हाला बजेटमध्ये फिश पाहिजे असेल तर बेस्ट ऑप्शन आहे. आणि फ्रोझन आहे, फ्रीजवाला माल आहे पूर्ण. सध्या पावसामुळे माल येत नाही आहे, सगळा फ्रोझन माल आहे, फ्रोझन. आणि हे पावसाळ्यात बघा तुम्ही, ह्या सुरमई असं रेनकोट घालून आल्या आहेत. पावसात भिजू नये म्हणून त्यांना प्लास्टिकच्या पिशव्या लावल्यात. भाई राणी माशाचा कसा आहे वाटा? 350 रुपयाला हा राणी माशाचा वाटा आहे.
उभा ना, ताजी सुरमई आहे.
कसा आहे हा वाटा?
हात लाव ना.
तो 1600 रुपयाला हा वाटा आहे.
दादा हलवा घे, दुसरा ले, दुसरा सुमा का भी ले.
आणि सुरमई बघा इथे पण. मावशी कशा सुरमई?
600 ला आहे. काय देणार?
600ला 2. 600 रुपयाला 2 सुरमई आहे तिथे. आणि ते एक मोठी साईजची सुरमई सुद्धा. मावशी कशी आहे सुरमई? 1000 रुपयाला एक. 1000 रुपयाला एक सुरमई आहे, जवळजवळ 2 फुटाची आहे. आणि एकदम बारके साईजचे पापलेट. हे कसे आहेत पापलेट भाई? 150 का 25 पीस. एकदम छोटी छोटी साईजचे आहेत, पण 150 रुपयाचे 25 पापलेट आपल्याला ते देत आहेत. आणि हे असं मालाडचं मच्छी मार्केट स्टेशनच्या एकदम जवळच आहे, पण चांगलं आहे. शिंपल्यासुद्धा आहेत इथे सोललेल्या. शिंपल्या आपल्या शरीरासाठी खूप चांगल्या असतात. कॅल्शियम जर का काय तुम्हाला हाडाचा मार बीर झाला असेल तर 100% जखमा भरण्यासाठी अतिशय चांगले असतात. मावशी कसा आहे वाटा? 200 रुपयाला हा वाटा पूर्ण. आणि या सोललेला 50ला एक. तर शिंपल्या या खूप मावशी या शिंपल्या आणि या शिंपल्यांमध्ये काय फरक आहे? ह्या आणि या वेगळ्या आहेत ना, काय फरक आहे त्यामध्ये? समुद्राच्या आहेत ना त्या, थोडा फरक आहे पण. आणि त्या हलवा माशाची कटिंग सुरू आहे बघा. तर मार्केटमध्ये आज आपण बघतोय ना, तर सगळीकडे म्हणजे हलवा आणि पापलेट्सच सगळ्यात जास्त प्रमाणामध्ये आहे तिकडे. आणि कोलंबीसुद्धा आहे. आपल्याला मोठ्या साईजचे प्रॉन्स दिसतात, टायगर प्रॉन्स बोलतो ना आपण त्याप्रमाणे. तर दादा हे काय प्रॉन्सची आहे प्राईस? प्रॉन्स कसे आहे ते?
प्रॉन्स कसे आहेत? 1000 रुपयाचे सगळे. तर 1000 रुपयामध्ये आपल्याला हे सगळे प्रॉन्स इथे मिळत आहेत. तर मालाड मार्केटमध्ये रेट म्हणजे ठीक आहे, खूप चांगला रेट आहे. आणि तुम्ही जर का इकडे आलात तर चिंबोऱ्या वगैरे सुद्धा मिळेल आणि बऱ्यापैकी मोठं मार्केट आहे. तर आलात तर नक्की व्हिजिट करा. तुम्हाला जर का चांगली मच्छी घ्यायची असेल स्वस्तामध्ये मुंबईमध्ये तर मालाड मार्केटसुद्धा एक बेस्ट ऑप्शन आहे. हे सुद्धा प्रॉन्स बघा, साईज बघा तुम्ही, एक एक प्रॉन्सची साईज तुम्ही बघाल ना तर एकदम जबरदस्त साईजची प्रॉन्स एकदम. आपल्याला अजून मार्केटमध्ये मुशी दिसलेली नाही आहे आपण खास. आणि हां, ही आहे शेवंडी टायगर प्रॉन्स, ह्याला म्हणतात असली माल. मावशी कसा आहे वाटा? 1000ला वाटा आहे. तर 1000 रुपयामध्ये आपल्याला एवढा मोठा वाटा भेटतोय. आणि त्याच्यामध्ये जवळजवळ खूप लार्ज साईज हे आहे, वजन आहे, हे बघा खूप लार्ज साईजचं आहे. आणि लास्ट मावशीने 1000 रुपयाचा हा वाटा लावलेला आहे, मोठ्या साईजचा आहे आणि फ्रेश एकदम मस्तपैकी. आणि ही लार्ज साईज सुरमई एकदम फ्रेश, तुम्ही बघू शकता, फ्रेश सुरमई एकदम. मावशी कशी आहे सुरमई?
1200च्या 1000ला देणार. ताज्यातली आहे ती, बर्फातली नाही.
1200ची एक का?
हा, ही 1000ला मोठी आहे बघा.
आणि 1000 रुपयाची आहे.
फक्त हेच करणार.
अशा प्रकारे आपल्याला 1000 रुपयामध्ये आपल्याला मोठी प्रकारची सुरमई मिळते. आणि इथे पण सुरमई आहेत बरं का. तर असं हे मालाड मार्केट आहे. तर या इकडे, आणि जर का तुम्हाला फिश जर का घ्यायच्या असेल अशा तर नक्की ट्राय करा. आणि हा हलवा बघा, लार्ज साईज. मावशी हलवा आहे ना, काय साईजचा आहे? 2000 रुपयाला आहे. 3 किलोचा हलवा 2000 रुपयाला. लास्ट किती मावशी द्यायचा रेट? लास्ट 1600 रुपयाला, पण 3 किलोचा हलवा आहे मोठा. तर तुम्हाला जर का मार्केटमध्ये यायचं असेल तर नक्की एकदा या इकडे. आणि इथे लाल कोलंबीसुद्धा आहे. कसा वाटा मावशी?
वाटा 400चा सर्व 800ला देणार.
सर्व 800 रुपयाला. जवळजवळ किती असेल तरी पण किती अंदाज आहे? 1 किलो आहे का? 1 किलोच्या वरती 800 रुपयाला लाल कोलंबी समुद्राची. आणि इथे बघा अजून एक लार्ज साईज हलवा आहे. साईज बघा मित्रांनो. तर या मार्केटला नक्की व्हिजिट करा. आता पाऊस पडतोय त्यामुळे आपण व्हिडिओ क्लोज करतोय. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.